पाऊस. पाऊस कधी रिमझिम तर कधी धोधो पडणारा. काळ्या काळ्या ढगांबरोबर गोड गोड आठवणीत घेऊन जाणारा. कधी हळूवार तुषारांबरोबर आठवणींच्या गर्दीत नेणारा आणि आठवणींच्या गर्दीत हरवल्यावर गडगडाटाने जागा करणारा. कधी थांबलेल्या दवबिंदूवर हलकेच वाऱ्याने फुंकर घालणारा तर कधी मातीत मिसळून मनमन मोहरणारा. पाऊस प्रत्येकाचा, पण वेगवेगळ्या तऱ्हेने चेहऱ्यावर हसू आणणारा. पाऊस आवडणारेही खूप आणि न आवडणारेही खूप. पण न भिजवताही चिंब करण्याची कला मात्र ह्यालाच अवगत. पाऊस म्हणजे पूर, पाऊस म्हणजे चिखल, पाऊस म्हणजे किचाट असे म्हणणारेही खूप. पण पावसात न भिजलेला असा एकही नाही. म्हणूनच तर पावसात न भिजताही ओला चिंब करणारा पाऊस कोणी कधीच विसरू शकत नाही.